Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
100 रुपये, 110 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 205 रुपये आणि तब्बल 210 रुपये प्रति किलोला भाव.
100 रुपये, 110 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 205 रुपये,
किती?
210 रुपये,
210 रुपये प्रति किलो. नमस्कार, रामकृष्ण हरी. बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, प्रथमतः आपण बळीराजाला देऊ हलगीची सन्मानी. चला हलगी जोरदार. 100 रुपये, 110 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 205 रुपये आणि तब्बल 210 रुपये प्रति किलोला भाव.
100 रुपये, 110 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 205 रुपये,
किती?
210 रुपये,
210 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, आपल्या समोर आहेत सदानंद तानाजी चव्हाण, मुक्काम पोस्ट चव्हाणवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. चव्हाण साहेब, चव्हाण फॅमिली, किती रुपये भाव?
210, 210.
किती रुपये भाव? शेतकरी मित्रांनो, 210 रुपये. हे आहे लाल सोनं. काय आहे? लाल सोनं. शेतकरी बांधवांची म्हणजे चव्हाण फॅमिलीची मेहनत, जिद्द, चिकाटी आणि सगळ्यात महत्त्वाचं वातावरणाची साथ. आणि याबरोबर आहे रामाड कंपनीच्या उत्पादनाचं मार्गदर्शन आणि रामाड कंपनीचे प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की शेतकऱ्याचा घसघशीत पैसे झाले पाहिजे आणि शेतकऱ्याच्या तिजोरीमध्ये पैसे आले पाहिजे आणि शेतकऱ्याचं सगळे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. हेच शेतकरी बांधवांचं उद्दिष्ट आणि हेच रामाड कंपनीचं ध्येय आहे. त्यामुळे आज आम्हाला आनंद होतो सांगायला की 210 रुपये प्रति किलो भाव म्हणजे not जो किती रुपये?
210.
चला बोलण्यापेक्षा आपण जाऊ, झाड खाली करू, झाड खाली करू. पहिल्यांदा झाडाची पूजा करू, नंतर झाड खाली करू आणि नंतर बघू हे कसं कसं लाल सोनं 210 रुपये किलो. जायचं ना? चला जाऊ डाळिंबाच्या बागेमध्ये, झाड खाली करूया. चला शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचाही आनंद गगनात मावे नाही आणि आमचाही आनंद गगनात मावेत नाही. सांगायचं तात्पर्य की 210 रुपये किलोला रेट मिळाला आहे. प्रथमतः आपण डाळिंबाची पूजा करूया. चव्हाण फॅमिलीच्या हस्ते म्हणजे शेतकरी बांधवांच्या हस्ते डाळिंबाची पूजा करूया, नंतर डाळिंबाची तोडणी करूया आणि नंतर आपण पुढचा कार्यक्रम करूया. तर चला मित्रांनो, आपण प्रथमतः डाळिंबाची पूजा करूया. चव्हाण फॅमिली शेतकरी कुटुंबाला विनंती करतो की त्यांनी डाळिंबाची मस्तपैकी पूजा करा. आता आपण जे आहे शेतकऱ्याचं लाल सोनं म्हणजेच पैशाचं झाड. कशा झाड आहे? पैशाचं झाड आहे शेतकरी बांधवांच्या. गणपती बाप्पा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मोरया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मोरया, मोरया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, हे आहे शेतकऱ्याचं लाल सोनं. किती रुपये किलो?
210.
210 रुपये किलो. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
शेतकऱ्याचं लाल सोनं आणि पैशाचं झाड. किती ग्रॅम आहे ती?
900 ग्रॅम,
900 900
किती ग्रॅम आहे?
900 ग्रॅम,
ग्रॅम, 900
किती ग्रॅम आहे?
900 ग्रॅम.
ग्रॅम.
काय काय वापरलं 900 ग्रॅम करायला?
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट सगळे.
कुठलं कुठलं?
सृष्टी 10 लिटरने,
सृष्टी, समृद्धी.
सृष्टी 10 लिटरनी. शेतकरी मित्रांनो, सृष्टी 10 लिटरनी वापरले.
सृष्टी 10 सायझर
साईज किती ग्रॅम आहे?
900 ग्रॅम.
900 ग्रॅम. यावं थोडंसं पुढं कुंभार साहेब, आपल्याकडे हे कुंभार साहेब आहेत. कुंभार साहेब, हे किती ग्रॅमचं फळ आहे? तुमची ओळख करून द्या आमच्या शेतकरी बांधवांना.
मी सोमनाथ जगन्नाथ कुंभार, मुक्काम पोस्ट पळसमंजर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर,
माझ्या आतापर्यंत 10 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये आतापर्यंत ह्या बागाला जे फळ तोडले ते कुठंच तोडलेलं नाही.
हां.
ही फळ बघून आम्हाला आनंद झालेला आहे, त्यामुळे आम्ही आनंद शेतकऱ्याचा साजरा करत आहोत. धन्यवाद चव्हाण सर.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही 10 वर्ष काय करताय? डाळिंब तोडायचं काम करताय.
हा,
10 वर्षाच्या कालावधीमध्ये असं एवढं मोठं डाळिंब तोडलेलं, ती बी ही बाग आहे.
तोडलेलं नाही नाही. पहिले प्रथम ही बाग चव्हाण सरांची
सरासरी या बागेत अशी साईज किती या?
अशी साईज सरासरी 800, 850, 700 ग्रॅम भरपूर आहे.
भरपूर आहे. म्हणजे मला सांगा 500 ग्रॅमपेक्षा पुढे साईज किती किती निघेल?
तरी भरपूर निघेल.
भरपूर निघेल. 200 ग्रॅम किती आहे?
400 झाडात, 430 झाडात 850, 750, 500, 500पासनं 350पासनं कमी जास्त 6 ते 7 टन माल निघेल.
हां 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 येस, 6 ते 7 टन माल निघेल, बरोबर का नाही?
माल निघेल. हां.
म्हणजे 210 रुपये किलो आहे. 900 ग्रॅमपेक्षा आपल्याकडे साईज आलेली आहे. आता आपण डाळिंबाचं काय करूया, झाडाचं आपण झाड खाली करूया. काय करूया? झाड खाली करूया. शेतकरी मित्रांनो, हे आहे शेतकरी बांधवांचं लाल सोनं, पैशाचं झाड. या पैशाच्या झाडाला पैसे आणण्यासाठी आणि चांगलं असं लालबुंद साईजचं डाळिंब आणण्यासाठी काबाड कष्ट करावं लागतं, अहोरात्र पाणी द्यावं लागतं, अहोरात्र फवारणी करावी लागते. तळहाताच्या फोडासारखं, म्हणजे जसं आपण पोरांना आपण सांभाळतो त्याप्रमाणेच आपल्याला डाळिंबाला सांभाळावं लागतं. आणि असं डाळिंब आणणं म्हणजे 500, 600, 700, 800, 900 ग्रॅमपर्यंत साईज आहे शेतकरी मित्रांनो. आणि याला 210 रुपये किलोला रेट मिळाला. किती मिळाला आहे? 210 रुपये किलोला रेट. म्हणजे खरंच आजच्या ह्या कलियुगामध्ये असा भाव मिळणं म्हणजे not a joke. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा भाव मिळाला आहे शेतकरी बांधवांच्या कष्टानं, शेतकरी बांधवांच्या मेहनतीनं, शेतकरी बांधवांच्या जिद्दीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो शेतकरी बांधव या निसर्गाशी दोन हात करतोय, या निसर्गाशी दोन हात करतोय, या निसर्गाशी दोन हात करून शेतकरी बांधवांनी खूप चांगल्या प्रकारचं डाळिंब याच्यामध्ये आणलेलं आहे. तर आपल्या समोर आहेत चव्हाण कुटुंब. चव्हाण कुटुंब ज्यांनी रामड कंपनीच्या उत्पादनावरती, रामड कंपनीच्या सल्ल्यावरती विश्वास ठेवला आणि 430 झाडामध्ये खूप विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे आणि विक्रमी रेट घेतलेला आहे. आत्ता आपण झाडाची तोडणी करत आहोत. आता कॅरेटमध्ये बघा, कॅरेट म्हणजे आता आपल्यासमोर म्हणजे जे डाळिंबाचं तोडणी चालू आहे याच्यामध्ये तुम्ही कुठलंही बघा, म्हणजे 300, 400, 500, 600, 700, 800, 900 ग्रॅमपर्यंत साईज आपल्याला कॅरेटमध्ये दिसत आहे. बघा कसं काय साईज आहे, जबरदस्त साईज आहे. याला मिळाला 210 रुपये किलो भाव. मित्रांनो, नाद केला पण वाया नाही गेला हे वाक्य खरंच रामडे कंपनीच्या प्रतिनिधीसाठी, रामडे कंपनीच्या उत्पादनासाठी आणि रामडे कंपनी सिस्टीमसाठी खरंच म्हणजे नावाजलेलं वाक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या चव्हाण कुटुंबांचं खूप कष्ट, काबाड कष्ट, या काबाड कष्टाच्या माध्यमातूनच बघताय तुम्ही कॅरेटामध्ये अक्षरशः 200 ग्रॅमपासून ते 800-900 ग्रॅमपर्यंत फळाची साईज झालेली आहे. याच्यामध्ये सिंहाचा जो वाटा आहे तो आहे चव्हाण कुटुंबांचा, ज्यांनी शेतकरी बांधवांनी खूप काबाड कष्ट करून रात्रीच्या 2-2 वाजता फवारण्या केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला साथ मिळाली आहे रामडे कंपनीच्या उत्पादनांची. आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर रामडे कंपनीचे प्रतिनिधी श्री सागर शिंदे सर यांनीही किती दिवसाला व्हिजिट केली चव्हाण साहेब?
8 ते 10 दिवसाला विजिट होतो.
8 ते 10 दिवसाला सागर शिंदे सर जे रामडे कंपनीचे प्रतिनिधी, त्यांनी 8 ते 10 दिवसाला व्हिजिट केलेली आहे आणि असं सोनं मिळालेलं आहे. किती रुपये किलो मिळाला आहे?
210 रुपये.
किती रुपये किलो?
210.
ओके, चला तर.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा, घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप, कळू दे ते जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी. आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं, भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी, मार मुसंडी. ए आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. धुळ चारीत जा तू अल्लाद, पळू दे गड्या तू वस्ताद.
चुकते तुराचा ठोका, उचलून मिळाला मोका, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे.
शेतकरी मित्रांनो, अशक्य आहे ते शक्य फक्त करून दाखवू शकतो शेतकरी राजा बळीराजा जगाचा पोशिंदा, आणि त्याला साथ आहे रामड कंपनीच्या प्रतिनिधींची आणि रामड कंपनीच्या उत्पादनांची. सांगण्यात तात्पर्य आहे की ट्रॅक्टर खाली केलाय, ट्रॅक्टर खाली केलाय, आता बॉक्स पॅकिंग चालू झालेलं आहे. रेट कसा मिळाला आहे?
210.
210 रुपये. रामड कंपनीचे उत्पादन वापरल्यात का?
हो, 100%, 100%, 100%.
नक्की वापरल्यात? खोटं खोटं काय आहे का? का खरं खरं आहे?
काय नाही, खरं आहे सगळं.
शेतकरी मित्रांनो, सरांची 430 झाडं आहेत.
30
430 झाडामध्ये कमी कमी 7.5 ते 8 टन माल निघणार म्हणजे निघणार.
निघणार.
आणि सरासरी बघायला गेलं तर तुम्ही ढिगाव बघा, सरासरी 300, 400, 500, 700 ग्राम काय आहे फळाची साईज आहे. फळाची काय साईज आहे. ही आहे शेतकऱ्याचं लाल सोनं. ही बघा शेतकऱ्याचं लाल सोनं बघा. हे बघा रामड कंपनीचे प्रतिनिधी त्यांच्या हातामध्ये कसं काय बघा डाळिंब आहे, कसं काय डाळिंब आहे, म्हणजे 300, 400, 500, 700, 800, 900 पर्यंत साईज आहे. ही कमाल आहे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, ही कमाल आहे बायोसृष्टी, ही कमाल आहे सायझर 999, ही कमाल आहे मायक्रोडन 555, ही कमाल आहे स्टीम ग्रो रामा गोल्ड. आणि सगळ्यात महत्वाचं रामड कंपनीचं ब्रँडेड उत्पादन नीम करंज, जे डागापासून खूप चांगल्या प्रकारचं पिकाचं संरक्षण करतंय. आणि सगळ्यात महत्वाचं कलर आणलाय रंगारीने, कलर कोणी आणलाय? रंगारीने. आणि सगळ्यात महत्वाचं रामा ॲग्रोटेक प्रथेप्रमाणे आपण शेतकरी बांधवांचे आपण प्रथमचा सत्कार सन्मान करूया आणि आपला हा कार्यक्रम चालू करूया. तर आपण प्रथेप्रमाणे आपलं विठ्ठल रुक्मिणी जे आपल्या महाराष्ट्राचा आद्य दैवत आहे त्याची आपण पूजा करूया आणि आपला कार्यक्रम चालू करूया. चला आपण पूजा करूया. या शेतकरी मित्रांनो, आपण प्रथमतः पूजा करून घेऊया आपल्या विठ्ठल रुक्मिणीची. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण शेतकरी बांधवांचा सत्कार करून घेऊया. शेतकरी बांधवांचा सत्कार करून घेऊया.
लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा, घुमू दे ते आभाळी थाप
सर जाऊ तुम्ही
भिडू जोश दिसू दे आज.
या की तुम्ही इकडे. इथे.
करूया. शेतकरी बांधवांनी खूप काबड कष्ट केलेलं आहे. या काका, या या इथं काका या. राम राम रामकृष्ण या.
बंद.
या. सगळ्यात महत्वाचं हे शेतकऱ्याचं कष्ट आहे. सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांनी खूप काबड कष्ट केलेलं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्याचं हे काबाड कष्ट आहे आणि शेतकऱ्याच्या कष्टाला सलाम. कारण का सांगण्यात असतं की शेतकरी बांधवांनी एवढं सोनं पिकवलेलं आहे आणि 210 रुपये किलो गेलेलं आहे. सांगण्यात तात्पर्य की 210 रुपये किलो ही बघायला ऐकायला लय सोपं वाटतंय, पण कष्ट करायचं म्हणलं तर अंगाचं पाणी होतंय, काळजाचं पाणी होतंय. हे शक्य करून दाखवतो फक्त शेतकरी राजा. आणि याच शेतकरी राजाला मागच्या 9 वर्षापासून रामाड कंपनीची उत्पादनं आणि रामाड कंपनीचे प्रतिनिधी हे बांधावरती जाऊन खूप चांगल्या प्रकारे सर्व्हिस देऊन अशा प्रकारचा माल शेतकरी बांधवांचा मार्केटला नेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपल्या इथे ठिकाणी व्यापारी सुद्धा आलेले आहेत, व्यापाऱ्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तत्पूर्वी ज्या शेतकरी बांधवांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, जसं हे शेतकरी बांधवांचं पैशाचं झाड आहे, या पैशाच्या झाडाचा आपण मगाशीच काय केलेलं आहे, सन्मान केलेला आहे, तसं आपण शेतकरी बांधवांचाही सन्मान करूया. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पिकवणारा शेतकरी आणि माल विकत घेणारा व्यापारी, शेतकरी आणि व्यापारी आपल्या समोरासमोर आहे. सर तुमचं नाव काय?
माझं नाव विनायक दिगंबर शिंगाडे, वैराग.
गाव? तुम्ही यांचा माल घेतलाय, कसा माल घेतलेला आहे?
हो, 210 रुपये.
210 रुपये, 100 प्लस, 100 प्लस सर सगळं तुम्ही 210 रुपये किलो माल घेतलेला आहे.
100. हो सर, 210 रुपयाला घेतलेला आहे.
सांगण्यात तात्पर्य की यांनी माल घेतला 210 रुपये, तुम्ही दिलाय का यांना? नक्की दिलाय सर, लॉट 100 रुपये. तर आपण यांचाही सत्काराने सन्मान करूया. सगळ्यात महत्वाचं, आणि शेतकरी बांधवांनी आमच्या रामड कंपनीच्या थोडंसं प्रतिनिधी खूप चांगल्या प्रकारे विश्वास ठेवला.
हां, तुम्ही पुढे या थोडं सर. तुम्ही त्यांना पुढं.
आणि आपण सगळ्यात महत्वाचं रामायण नेहमीच म्हणतं माती आणि नाती, म्हणजे दोन सख्खे भाऊ आणि वडील म्हणजे बापल्या किती आहेत, बरोबर ना?
हां,
असं असं कुठेही बघायला मिळत नाही. पण रामायणचं ध्येय हेच आहे की शेतकरी बांधवांचं उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकरी बांधवांचं कुटुंब एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र कुटुंब फॅमिली असेल तर आपण जगावरती राज्य करू शकतो. हे चव्हाण फॅमिलीने जगाला दाखवून दिलेलं आहे. दोघं भाऊ एकत्र, बापल्या सगळी एकत्र, आणि 210 रुपये माल मिळाला नाही, त्याला रामायण कंपनीचे उत्पादन वापरलेली आहे. तर आपण वडिलांचा सन्मान आणि सत्कार करूया. वडिलांचा काय करूया? सन्मान आणि सत्कार करूया.
त्यांना काय कष्ट करणार कष्ट करणार नाही.
नाही नाही नाही, या या इथे या. आपण वडिलांचा असू द्या, वडिलांचा आणि काय करूया, सन्मान आणि सत्कार करूया. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की हे आमचं म्हणजे शेतकरी बांधवांनी जर आम्हाला साथ दिली आणि आम्ही जर शेतकरी बांधवांना जर साथ दिली तर अशाच प्रकारे शेतकरी बांधवांचं उत्पादन वाढवू शकतं.
थोडं पलीकडे साईडला बसायला
आणि आमचं हेच ध्येय आहे की शेतकरी बांधवांचं उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकरी बांधवांचा बंगला झाला पाहिजे, गाडी आली पाहिजे, मुला मुलीचं लग्न झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं पाईपलाईन झाली पाहिजे, विहीर झाली पाहिजे, शेततळ झालं पाहिजे.
पाहिजे.
असं झालं तर होऊ शकतं का नाही होऊ शकतं?
होऊ शकतं, होऊ शकतं.
तुमची स्वप्न काय काय पूर्ण होऊ शकतात मला सांगा? असा जर रेट मिळाला तर भरपूर काय पूर्ण, तरी काय काय होऊ
भरपूर भरपूर काय स्वप्न पूर्ण.
थोडं पाणी.
शकतात भरपूर म्हणजे घर, गाडी, बंगला हे पूर्ण होऊ शकतं का होऊ शकतं?
घर, गाडी, बंगला.
बरं,
शिक्षण.
मुलांची.
मुलांची शिक्षण हे डाळिंबातनं शक्य का नाही शक्य? पण डाळिंबाला जर योग्य मार्गदर्शन जर नसेल, योग्य उत्पादन जर वापरले नाही तर असं होऊ शकतं का?
शक्य शक्य नाही ना, काही नाही होऊ शकत.
नक्की.
हो
मग त्याच्यामध्ये रामड कंपनीच्या उत्पादनांचा आणि रामड कंपनीचे सागर शिंदे सर यांचा किती वाटा आहे?
हो, 90% वाटा त्यांचा आहे.
90% वाटा आहे.
हो.
नाही, 50-50.
नाही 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 नाही, 90.
50-50. चला, हे म्हणतात 50-50 पूर्ण बोलायचं.
पूर्ण बोलायचं, पूर्णच बोलायचं. हो, 90%.
तर आमचं ध्येय आहे की शेतकरी राजा हा सुखी झाला पाहिजे आणि शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावरती असं हास्य आलं पाहिजे.
हो
खुश आहे तुम्ही? खुश आहे तुम्ही?
हो हो
आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी आपलं काय घेतलंय, माल घेतलाय, त्यांना बी नाराज करायचं नाही.
हो. नाही.
210 रुपये घेतलेला आहे. चला द्या. ही दुसरी माळ कोणासाठी? ही आहे व्यापारी बांधवांसाठी. कोणासाठी? ज्यांनी चव्हाण साहेबांचा माल घेतलाय शेतकऱ्यांचा 210 रुपये किलो. कसा?
210.
210 रुपये म्हणजे जोक नाही. चला ही माळ आपण घालूया. चला जोरदार टाळ्या वाजवा. सांगण्यात तात्पर्य की पिकवणारा शेतकरी आणि विकत घेणारा व्यापारी आमने सामने आहे. सांगण्यात तात्पर्य की रामायण कंपनीचं ध्येय आहे की व्यापारी बी एकत्र आला पाहिजे, शेतकरी बी एकत्र आला पाहिजे आणि जे काही कंपनी मार्केटमध्ये कंपनीचे प्रतिनिधी काम करतात त्यांनी शेतकरी बांधवांना खूप चांगल्या प्रकारे साथ दिली पाहिजे. म्हणजे आमच्यानेच नाहीये, जे काही मार्केटमध्ये कंपन्या काम करतात, वेगवेगळ्या कंपन्या, त्यांनी सुद्धा शेतकरी बांधवांना साथ दिली पाहिजे आणि शेतकरी बांधवांचं असं पैसे करून दिलं पाहिजे. पैसे करून दिलं का?
दिली.
नक्की खुश आहे का तुम्ही?
100%. हो हो.
तुम्ही जे काही आपले शेतकरी बांधव तुम्हाला बघतात त्यांना तुम्ही आमच्या उत्पादनाचा काय सल्ला देऊ शकाल?
आम्ही कंपनी नाव सांगणार तुमच्या महाराष्ट्र आम्ही मिळवलं.
सर काय म्हणू शकता तुम्ही?
रामाकृती.
रामा ॲग्रोटेकचे प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरावे.
हा
हा रिझल्ट मला रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टने आलेला आहे.
हा
साईज असेल, ग्लेजिंग असेल, टिकवण क्षमता चांगली आहे.
हा बरं, रामायणच्या तुमच्या ह्या 210 रुपये किलो मध्ये किती टक्के वाढ
90% वाटा आहे. आपण 80 ते 90% डबल ताकदीनं रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरलेलं आहे.
उत्पादन वापरलेलं आहे?
हो,
मला खरं सांगा, जर रामायण कंपनीची उत्पादन जर ह्या तुमच्या सीझनला नसती, ऍक्च्युली तुम्ही मागच्या सीझनला वापरलेली आहे, 2 मिनिटं, मागच्या सीझनला तुम्ही वापरली होती, या सीझनला वापरली होती, मागच्या सीझनला चालू सीझनला तुम्ही रामायण कंपनीची उत्पादनं किंवा सागर शिंदे सर तुमच्या प्लॉट जर आले नसते तर असं चित्र पाहायला मिळालं असतं का?
नाही.
चित्र असं नव्हतं. आता आज 80 ते 90% शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये डांबऱ्यांचं आगमन झालेलं आहे.
हा, काही नाही.
तसं आपल्या प्लॉटमध्ये काय नाही, तशी डांबऱ्या नाही, काय नाही.
आणि सरासरी साईज बघायला तर किती साईज आहे?
साईज 600 ते 700 साईज आहे आपली, 700 प्लस साईज.
600 ते 700 साईज म्हणजे not joke. हे फक्त घडू शकतं कशामुळे घडले? बायोसृष्टी.
बायोसृष्टीमुळं
बायोसृष्टी दोस्त तुमचा 430 झाडांचा प्लॉट आहे. 430 झाडांना तुम्ही बायोसृष्टी प्रामाणिकपणे किती लिटर सोडत होता?
बायोसृष्टी 8 ते 10 दिवसाला आपलं 10 लिटर सोडत होतो.
10 लिटर. शेतकरी मित्रांनो, शेतकरी म्हणतात साहेब 5 लिटर लय महाग आहे, पण यांनी किती सोडले? 10 लिटर सोडले. म्हणून यांना सरासरी बघायला तर 700 800 900 ग्रॅमपर्यंत साईज मिळालेली आहे. शेतकरी बांधवांचं कष्ट, शेतकरी बांधवांची मेहनत आणि व्यापाऱ्याने चांगली साथ दिलेली आहे. आणि रामाड कंपनीचे उत्पादन, रामाड कंपनीचे सागर शिंदे सर यांनी दर किती दिवसाला व्हिजिट दिली तुम्हाला?
8 ते 10 दिवसाला नक्की.
नक्की दिली आहे. खोटं पिटं काय तसलं नाही ना?
नाही नाही
कारण कसं होतं माहितीये का चव्हाण साहेब, की आजकाल काय होत चाललंय की बरेचसे शेतकरी हे आम्हाला नावं ठेवतात. काय ठेवतात की नुसती शूटिंग काढतात, निघून जातात.
नाही.
आम्ही शूटिंग काढायपुरतं आलोय का आमचा माणूस तुमच्यावर किती दिवसाला आलाय?
8 ते 10 दिवसाला न सांगता येते, न सांगता येते.
न सांगता फोन करावा लागतो का?
नाही नाही.
म्हणजे सांगण्यात तात्पर्य एकच आहे शेतकरी मित्रांनो, आमचं काम नुसतं शूटिंग काढून लांब होणं हे आमचं काम नाहीये. आणि पहिली गोष्ट काका, तुम्ही यांना चॅलेंज काय केले पुढच्या भाराला?
हो, 900 ते 1000 ग्रॅम ग्रॅम.
900 ते 1000 ग्रॅम. बघा ह्यांनीच आम्हाला चॅलेंज काय केले की पुढच्या भाराला आपल्याला 900 ते 1000.
आम्ही कमी पडणार नाही, तुम्ही कमी पडू नका.
बघा हे कमी पडणार नाही आम्ही. चला तुम्ही काय म्हणू शकता शिंदे साहेब?
नक्कीच.
नक्कीच कमी पडणार नक्की.
नाही.
पुढच्या वर्षी तुम्ही यांचा माल नेणार का नाही नेणार?
200%.
200% का? 200%. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे शेतकरी मित्रांनो, आमचं एकच ध्येय की शेतकऱ्याचं पैसे झालं पाहिजे, पैसे झालं पाहिजे आणि पैसे झालंच पाहिजे. 210 रुपये म्हणजे not a joke. तुम्ही खुश आहे ना?
खुश आहे.
नक्की, अगदी समाधान.
हो, समाधान अगदी.
बघा रामाडे कंपनीच्या उत्पादनांचं, रामाडे कंपनीच्या प्रतिनिधींचं आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांचं हे कष्ट आहे. या कष्टाच्या जोरावरतीच हे लाल सोनं आज 210 रुपये किलोने मार्केटला चाललेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आमचं ध्येय एकच आहे की शेतकरी राजा, ज्याला आपण बळीराजा म्हणतो, जगाचा पोशिंदा म्हणतो, हा दिवसेंदिवस हरत चाललाय, थकत चाललाय, दमत चाललेला आहे. त्याला साथ देण्याचं काम रामा ॲग्रोटेक, रामाडे कंपनीचे उत्पादन, रामाडे कंपनीचे प्रतिनिधी हे 9 वर्षापासून काम करत आहेत. म्हणजे सांगण्याचा प्रकार, प्रत्येक रामाडे कंपनीचा प्रतिनिधी हा स्वतः शेतकरी आहे. प्रत्येकाच्या घरी, आमच्या घरी डाळिंब आहे, द्राक्ष आहे, ऊस आहे, केळी आहे. नुसतंच आम्ही कंपनीचं मार्केटिंग करत नाही. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की यांच्या घरी, सागर शिंदे सरांच्या घरी शेती आहे का?
ऐक.
आहे की.
नक्की. म्हणजे आम्ही नुसतं मार्केटिंग करतो का?
नाही नाही.
बरोबर ना? पोपटाकत बोलतो का? करून मी दाखवतो का दाखवतो? कारण का बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेक नुसती पोपटाकत बोलतात, आम्ही बोलतो बी आणि करून दाखवतो बी.
दाखवतो.
किती रुपये भाव?
210 10 प्लस.
200 100 प्लस सरसकट 210 रुपये किलो भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, घेणारा व्यापारी
शेतकऱ्यांनी अतिशय काटेकोरपणे नियमाचं पालन करून एकदम तुमच्या प्रोडक्टचे खात्रीशीर रिझल्ट मिळालेला आहे.
रिझल्ट मिळालेला आहे. बघा आमचं ध्येय एकच आहे की शेतकऱ्याचा सत्कार झाला पाहिजे आणि व्यापाऱ्याचा सत्कार झाला पाहिजे. आजकाल लोक व्यापाऱ्याला नाव ठेवतात, शेतकऱ्याला नाव ठेवतात आणि आमच्यासारख्या मार्केटिंगवाला सुद्धा नावं ठेवतात. आम्हाला नाव ठेवू नका, ह्यांनाही नाव ठेवू नका, ह्यांनाही नाव ठेवू नका. असं पैसे झालं पाहिजे. 7 ते 8 टन माल निघणार म्हणजे निघणार. आणि विशेष विशेष सर, बागेची इथरेलची तारीख काय आहे?
बागेची तारीख 15 नोव्हेंबर आहे.
15 नोव्हेंबर 2024. आज तारीख किती आहे? 21 जुलै 2025. किती महिने झालं बागाला? 8 महिने होऊन गेलं. मला सांगा, 8 महिन्यात अशी साईज म्हणजे not जो.
जो अतिशय एकदम गुणवत्तेनं माल त्याने पिकवलेला आहे आणि एकदम क्वालिटीचा माल बनवलेला आहे.
खरं सांगा, 8 महिन्यात एवढा माल टिकतो का? पण मला सांगा, 8 महिन्यात डाळिंब टिकतं का?
नाही टिकत.
नाही टिकत. ही जर यांनी केमिकल जर लय वापरलं असतं तर टिकलं असतं का?
नसतं टिकत.
बरोबर ना? पण ह्यांनी वापरले बायोसृष्टी, जे जैविक उत्पादन आहे, 10 लिटरचा डोस दिलेला आहे, त्यामुळं 8 महिने होऊन सुद्धा डाळिंबाला अजून काही झालेलं नाही, पोकळ पिकाळ खराब आतनं झालेलं नाही.
हो, जैविक आहे.
म्हणजे रामायण कंपनीची उत्पादनं जैविक तर आहेच आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं तुमची टिकवण क्षमता, उत्पादनाची क्षमता, रेट वाढवण्याचा 100% प्रयत्न करणार. ओके, चला तर मित्रांनो, आज आपण शेतकरी बांधवांचा सत्कार केला आहे. खुश का तुम्ही? तुम्ही खुश का? नक्की खुश? चला आता आपण डाळिंब भरायला चालू करूया. चला, ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि नाती मातीवरती आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करतो, पिकावरती खूप काम चांगल्या प्रकारे करतो आणि आम्ही नातीवरती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. त्यामुळं तुम्ही आमची उत्पादनं वापरली, आमच्या प्रतिनिधीवरती विश्वास ठेवला, 210 रुपये किलोला रेट तुम्हाला मिळाला आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. आणि आपण गळाभेट घेऊया. काय घेऊया? आम्हाला गळाभेट द्या, म्हणजे असंच प्रेम तुमचं आमच्यावरती राहू द्या, असंच प्रेम तुमचं आमच्यावरती राहू द्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
या व्यापारी या इकडे या. रामकृष्ण हरी. आमच्या शेतकऱ्यांना चांगली साथ द्या. हा हा, तसं जरा आता कसं असं दिसलं पाहिजे.
हां. मला फोटो पण घ्यायचा आहे का तसंच?
ही पैशापेक्षा लय मोर्च आहे. नमस्कार, बळीराजा मानाचा मुद्रा रामकृष्ण हरी. नाद केला पण वाया नाही गेला. शेती तुमची शिकला धुरळा 100 रुपये, 150 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये आणि 210 रुपये.
खात्री आमची. 100 रुपये, 150 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये.
बस.
शेतकरी मित्रांनो, रामाड कंपनीच्या साथीनं, रामाड कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या कष्टानं मेहनतीनं आज उच्चांकी दर शेतकरी बांधवांना मिळाला आहे, तो आहे 210 रुपये प्रति किलो डाळिंबाला भाव मिळालेला आहे. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की आमचा एकच हेतू आहे, आमच्या प्रत्येक प्रतिनिधींचा, आमच्या उत्पादनांचा आणि रामाड कंपनीचा, की डाळिंबाचं प्रचंड पैसे झालं पाहिजे, प्रचंड पैशातनं बंगला उभा राहिला पण गाडी उभा राहिली पाहिजे, चांगलं शेततळ झालं पण विहीर पडली पाहिजे. ते होऊ शकतं का चव्हाण साहेब? नक्की होऊ शकतं. तर मित्रांनो, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये.